हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला ना बघा आता हे बुंदी आहे, हे बुंदी चांगली धुवून घेतली गरम पाण्यात मी, आणि काही अशी झालेली मोकळी मोकळी, का तर तेलकट होती ना त्याची खीर करताना मग खीर तेलकट होती. आता हे बघा, हे तर दूध ठेवलंय मी गरम. आता हे दूध उकळलं की ह्याच्यामध्ये ना हो का हे पेढा आहे, मी दूध खीर चांगली जाड पडावी म्हणून थोडा पेढा टाकलाय पण तुमच्याकडे पेढा नसला तर दूध पावडर टाका, पण केड्याने पेढ्याने खीर चांग चांगली होती म्हणून मी पेढा टाकलाय बरं. माझ्याकडे शिल्लक होता म्हणून टाकला, तुमच्याकडे नसला तर स्किप करा. त्याच्यामध्ये तुम्ही दूध पावडर मिक्स करू शकता. दूध पावडर नाही मिक्स करायची असली तर दुधालाच उकळून चांगले चांगलं जाड करू शकता. आता काही चांगलं जाड थोडं उकळलं की ह्याच्यामध्ये आता हे बुंदी टाकणार आहे मी. बुंदी टाकून थोडा सुका मेवा, थोडी विलायची, थोडी साखर टाकणार आहे. आता हे उकळलं की ह्याच्यामध्ये टाकणार आहे, का तर मी पेढा टाकला होता ना, त्या पेढ्याच्या कारणानं दूध एकदम चांगलं जाड झालेलं आहे. दोन उकळे आल्या की मग त्याच्यामध्ये ही बुंदी टाकणार. हम्म आता हो का चांगलं घट्ट झालंय दूध आणि उकळलंय पण. आता त्याच्यामध्ये ही बुंदी टाकते, त्याची खीर होती बरं चांगली. हो का, खारी बुंदी वापरली तर त्याचा मठ्ठा तयार होतोय. मठ्ठा खूप छान लागतोय बरं का खारी बुंदीचा. तिखट बुंदी असते ना त्याचा मठ्ठा तयार करायचा. आता हे चांगलं उकळू देते आणि नंतर ह्याच्यामध्ये साखर वगैरे टाकते. पण चांगली धुवून घ्यायची बरं का गरम पाण्याने. नाही गरम पाण्याने धुवून घेतली तर तेलाचा तुपाचा ह्याच्यामध्ये सगळा दुधामध्ये अर्क उतरते आणि परत ते खीर चांगली लागत नाही. हो का, किती छान दिसायली बुंदीवरी आली. हो का, साबूत बुंदीवरी आली चांगली. आता थोडी उकळू द्यायची ह्याला चांगली, ह्याला शिजू द्यायची बुंदीला. चांगली शिजली की त्याच्यामध्ये साखर आणि सुका मेवा, थोडी थोडी वेलची पावडर टाकायची. खूप छान होती बरं का. का तर मी पोळ्या केलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ लगेच करायले म्हणून मी खीर थोडी केली. मी जास्त केली असती पण मी पोळ्या केल्यात ना बुंदीच्या. हो का, किती छान झाले.
का बघा, का बुंदी छान शिजली, मध्ये फुटली पण नाही, काही नाही. उकळत्या पाण्यात चांगली धुवून घेतली मी आणि परत गार पाण्यात धुतली. आता बघा तुम्हाला ह्याचा शिरा करून दाखवणार आहे. थोडे थोडे पदार्थ करायला मी, खलास तर व्हावे लागतात ना ते. मग माझ्याकडे पोळी केल्यानंतर आता कोण खाणार आहे एवढं सगळं. आता ह्याच्यामध्ये साखर टाकते, वेलची पूड टाकते आणि सुका मेवा टाकते. आता बघा या बुंदी किती छान झाली, कलर बघा कसा आला केशर घातला. फक्त तेलकटपणा येऊ नये आणि घशाला त्रास होऊ नये म्हणून बुंदी धुवून घ्यायची बरं का गरम पाण्यात. फुटत नाही काय नाही हो का, खिरीमध्ये सुद्धा फुटलेली नाही हो का. ह्याच्यामध्ये साखर घातली, सुका मेवा घातलाय, विलायची घातली, मस्तपैकी खायचं चमच्यानी. पोळी बरोबर खावा, तुम्हाला कशाबरोबर आवडते तसं खावा, नाही तर नुसती प्या. माझी जर ही बुंदीची खीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही बुंदीच्या खीरीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.